नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. वरिष्ठ वेतन श्रेणीवर निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण दिनांक 25/10/25 ते दिनांक 13/11/25 या कालावधीत पूर्ण होणार आहे. याबाबत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण विभागामार्फत दिनांक 7/10/25 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की सदर प्रशिक्षणार्थी यापूर्वी नोंदणी केलेल्या पुन्हा नोंदणी करण्याची व शुल्क भरण्याची आवश्यकता नसेल. तसेच अनुपस्थित असलेल्या प्रशिक्षणार्थी गटनिहाय प्रशिक्षणाचे नियोजन करण्यात येईल व ऑफलाईन प्रशिक्षण दिनांक 25/10/25 ते दिनांक 3/11/25 या कालावधीत आयोजित करण्यात येणार आहे. दिनांक 2/6/25 ते दिनांक 12/6/25 या कालावधीत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या परंतु प्रशिक्षणोत्तर चाचणीत अनुत्तीर्ण झालेल्या प्रशिक्षणार्थींनी दिनांक 25/10/25 ते दिनांक 3/11/25 या कालावधीमध्ये पुन्हा प्रशिक्षण पूर्ण करून प्रशिक्षणोत्तर चाचणी घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. याकरता कोणतेही शुल्क भरावे लागणार नाही. कला व क्रीडा शिक्षकांचे तालुकास्तरीय 7 दिवस प्रशिक्षण दिनांक 25/10/25 ते दिनांक 31/10/25 एकूण 7 दिवसाचे होणार आहे. याकरता त्यांना दिनांक 31/10/25 रोजी प्रशिक्षण कामी कार्यमुक्त करण्यात यावे असे निर्देश देण्यात आले आहे. अध्यापक विद्यालयातील अध्यापकांचे 10 दिवसाचे प्रशिक्षण हे राज्यस्तरावर जिल्हा प्रशिक्षण व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत आयोजित केले जाणार आहे. याबाबतचे सविस्तर नियोजन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पुणे यांनी करून याबाबतची सूचना देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. धन्यवाद.